नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण अमरावतीमध्ये रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. तर हा रोजगार मेळावा कोणासाठी आहे, कुठे होणार आहे, कुठे तुमची नियुक्ती केल्या जाणार आहे, याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. बघा मित्रांनो, जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र अमरावती याद्वारे पंडित दीनदयाल उपाध्याय महिला रोजगार मेळावा याचे आयोजन करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, लक्षात ठेवायचं, महिला रोजगार मेळावा म्हटलं आहे तर यामध्ये फक्त महिलाच उमेदवार सहभाग घेऊ शकतात, पुरुषांनी या ठिकाणी सहभाग घ्यायचा नाही. फक्त हा रोजगार मेळावा महिलांसाठीच आहे. तर हा रोजगार मेळावा होणार आहे दिनांक सहा जूनला, वेळ सकाळी दहा वाजतापासून. ठीक आहे, सहा जूनला सकाळी दहा वाजतापासून तुम्हाला या ठिकाणी हजर राहावं लागेल. तर मित्रांनो, पत्ता जो आहे शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, मोर्शी रोड, अमरावती. लक्षात ठेवायचं, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, मोर्शी रोड, अमरावती या ठिकाणी होणार आहे. ठीक आहे, मोर्शी रोडवर ही शाळा आहे. तर मोर्शी रोडवर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था आहे, या ठिकाणी तुम्हाला जावं लागेल अमरावतीमध्येच. बघा, उद्योजकाचे नाव हिंदुस्तान युनिलिव्हर लिमिटेड, खामगाव, जिल्हा बुलढाणा. तर या ठिकाणी तुमची नियुक्ती केल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं. पदाचं नाव आहे टेक्निकल ट्रेनी, स्त्री फक्त, एकूण जागा आहे पन्नास, पात्रता आहे I T I, यामध्ये इन्स्ट्रुमेंटेशन, इलेक्ट्रिशियन किंवा फिटर यामध्ये तुमचा I T झाला असेल तरच या ठिकाणी जायचं, नाही तर नाही जायचं. त्यामुळे या ठिकाणी ॲप्रेंटिसशिप मागितली आहे किंवा एका वर्षाचा संबंधित अनुभव पण मागितलेला आहे. आणि वयोमर्यादा आहे वीस ते तीस वर्षापर्यंत. सर्वच कॅटेगरीच्या उमेदवारांना या ठिकाणी वयोमर्यादा राहणार आहे वीस ते तीस वर्षापर्यंत. बघा, जर तुम्हाला यामध्ये सहभाग घ्यायचा असेल तर अगोदर तुम्हाला या साईटवर जाऊन नोंदणी करणे गरजेचं आहे. ठीक आहे, यासाठी तुम्हाला एम्प्लॉयमेंट या टॅबवरील job seeker find a job हा पर्याय निवडून आपला नोंदणी क्रमांक किंवा आधार कार्ड क्रमांक व पासवर्डने साइन इन करा. ठीक आहे, आपल्या होमपेजवरील पंडित दीनदयाल उपाध्याय जॉब फेअर हा पर्याय निवडा, अमरावती जिल्हा निवडा व फिल्टर बटनावर क्लिक करा. रोजगार मेळाव्यात सहभागी होण्यासाठी ऑनलाईन प्लेसमेंट ड्राईव्ह किंवा पंडित दीनदयाल उपाध्याय महिला रोजगार मेळावा एक या ओळीतील ऑप्शन बट मेनूतील दुसऱ्या बटनावर क्लिक करा. I agree या पर्याय निवडा. पात्रतेनुसार मॅचिंग झालेल्या विविध कंपन्यांच्या रिक्त पदांना अप्लाय बटनावर क्लिक करा. शेवटी सक्सेसफुल अप्लाइड फॉर जॉब असा मेसेज दिसेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला ऑनलाईन नोंदणी करावी लागणार आहे. लक्षात ठेवायचं मित्रांनो, हा रोजगार मेळावा फक्त महिलांसाठीच होणार आहे. पन्नास जागा आहे आणि पात्रता मागितली I T I आणि अनुभव असेल, अनुभव सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी सोबत घेऊन जावं लागेल. अनुभव या ठिकाणी मागितलेला आहे. सहा जूनला या पत्त्यावर तुम्हाला मुलाखतीला जावं लागेल सकाळी दहा वाजतापासून. ठीक आहे मित्रांनो, तर काही अडचण येत असेल तर हा नंबर दिला आहे मित्रांनो, या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. ठीक आहे, संपूर्ण जे पी डी एफ आहे तुम्हाला आपलं टेलिग्राम उपलब्ध केल्या जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा तर शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.